हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की सध्या जे ट्रेंडमध्ये आहेत ते वेल्वेटचे ब्लाऊज. हे असे वेल्वेटचे ब्लाऊज सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, जे ज्यामध्ये तुम्हाला सहा ते सात कलर भेटतात आणि हे रेडीमेड आहेत. त्यामुळे तुमच्या साईजनुसार तुम्हाला हे ऑनलाईन देखील अवेलेबल आहेत. आणि या ब्लाऊजची खासियत ही असते की त्यांना कुठेही फिटिंगची गरज नसते आणि खूप कम्फर्टेबल असतात. म्हणजे बऱ्याचदा आपल्याला असं होतं ना की आपण शिवून घेतलेल्या ब्लाऊजला कधी शोल्डर उतरतं, कधी म्हणजे कुठेतरी असं ते अडकतं आहे किंवा फुगतं आहे, असं काही काही होतं. बट या ब्लाऊजमध्ये असं काहीही होत नाही. तुम्ही परफेक्ट साईजनुसार घेतलं तर ते तुम्हाला व्यवस्थित बसतं आणि ते खूप कम्फर्टेबल असतं. म्हणजे तुम्हाला त्याचं त्यामुळे इचिंग वगैरे नाही होत आणि नॉर्मल असतं आणि तुम्हाला ते खूप लाईट वेट देखील आहे. त्यामुळे तुम्हाला ब्लाऊज तुम्ही म्हणजे दिवसभर घालून ठेवलं तरीही तुम्हाला असं वाटणार नाही की हे चेंज केलं पाहिजे किंवा याचं इची होतं आहे. तुम्ही इवन डेली यूजसाठी देखील या ब्लाऊजचा विचार करू शकता. आणि हे ब्लाऊज असे कॉन्ट्रास्ट म्हणजे डार्क कलरमध्ये अवेलेबल आहेत, त्यामुळे हे कॉन्ट्रास्ट साड्यांवर देखील परफेक्ट मॅच होतात किंवा पैठणीवर देखील हे मॅच होतात. तुमच्याकडे जरी आपण बऱ्याचदा कंटाळा करतो की मॅच ब्लाऊज शिवण्याचा, पण हे ब्लाऊज तुमच्या साध्या साडीलाही एकदम हटके लूक देऊन जातात. त्यामुळे तुम्हीही असले ब्लाऊज ट्राय करू शकता. Thank you.